हॅलो हाय गाईज, हे बघा आता सध्या ट्रेंडिंगमध्ये हे V neck deep V neck blouse आहे. त्याच्यात तुम्हाला कटिंग दाखवते सोप्या पद्धतीने. शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा. माझ्या चॅनलवर नवीन असेल तर सब लाईक कमेंट नक्की करा. आता आपण नाही का काय करणार, पूर्ण उंची घेणार. पूर्ण उंची आपली नाही का चौदाची आहे, त्याच्यात दोन इंच प्लस, कारण हे डीप नेक हाला बेल्ट असल्यामुळं दोन इंच त्याच्यात वाढवले, म्हणजे सोळाची उंची पूर्ण घेतली आपण. त्यानंतर शोल्डर शोल्डर घेतले मी साडेसहा. तुमचं शोल्डर तुम्ही चेक करून घ्या किती असेल तेवढं. आता हे ब्लाऊजवर मेजरमेंट आहे म्हणून मी साडेसहाचं शोल्डर घेतलं आणि तीन गळा गळा रुंदी टाकली, बाकीचं उरलेलं शोल्डर. आणि हे बघा आता जेवढं तुमचं शोल्डर आले का तेवढं साडेसहाचं आपण काय केलेलं मोंडा बगल उंची, ऑदर त्याला अजून नाव असतील वेगवेगळे, आम्हाला बगल उंची असं म्हणून शिकवलेलं आहे. आणि हे घडी घडी माझी साडेदहाची, आपण जे ब्लाऊजचं मेजरमेंट घेतलं का त्याचं नाही का घडी दहाची, त्याच्यात प्लस आपण दोन इंच कशासाठी ठेवलेले मार्जिनसाठी, आपल्या फिटिंग ज्यावेळेस आपल्याला नाही का शिलाई एक्स्ट्राचा कपडा लागतो म्हणून दोन इंच त्याच्यात ॲड करायचं. आणि खाली हे दोन इंच फिटिंगचं घेतलं आणि दोन इंच आपण आपल्याला प्रिन्स कट ह्याच्यातच मी तुम्हाला दाखवणार आहे म्हणून प्रिन्स कटसाठी दोन इंचाचं मध्ये परत अजून सोडले मी. बघू शकता ह्या तीन लाईन दिसत आहेत का ते त्याच्याच लाईनत. त्याच्यानंतर आपल्याला बेल्टचं साडेतीनचं बेल्टवर दोन्ही कोण अशी खून करून घ्यायची. हे काय क्रॉसपट्टी बेल्ट लावायचा आपल्याला त्या ब्लाऊजला, त्याच्यामुळं आता मध्य काढायचा. मध्य कितीवर येईन, दहावर. आपल्याला क्रॉसपट्टीचा हे सेप देऊन घ्यायले मी, तर तिथून तुम्हाला मध्येच दहावर खून करायची आणि इकडून साडेतीनवर. हे बघा हे अंतर साडेतीन नंतर हे दोन पावणे दोन दीड पण घेऊ शकता. तुम्हाला जसं पफ पाहिजे तसं तुम्ही पावणे दोन किंवा दीड असं तुम्ही अंतर वाढू शकताय. हे बगल उंचीचं आकारासाठी मी सव्वा एक घेतला आणि तुम्हाला जेवढा डीपनेक गळा पाहिजे तेवढं तुमच्या मनाने तुम्ही समोरचा गळा ॲड करता. मी साडेदहाचा गळा घेतला आहे हा. आणि वरी एक इंच क्रॉसपट्टीच्या तिथं एक इंचाचा आपण सेप देऊन घेतला आहे. फक्त असं सेप तुम्हाला जसं असं नाही का राऊंड सेपमध्ये आला पाहिजे. हे बघा मी करताना खडू घ्या आणि व्यवस्थित असा गोलाई सेपमध्ये हा भाग देऊन घ्या. हे झालं आपलं प्रिन्स कटचं मेजरमेंट. आणि हे हलकासा व्ही नेक ठेवायचा असला तरी ठेवू शकताय आणि थोडा हलकासा गोल देऊन घ्या, कारण सेप चांगला प्रॉपर छान येतो. आणि आता हे बघा कटिंग करून घ्या. तुम्हाला मी पूर्ण फॅब्रिकवर पण दाखवते कशा पद्धतीने कटिंग केले. तुम्हाला काय डाऊट्स असले तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, मी उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. हे बघा आता बेल्ट काढला, त्याच्यानंतर आपण हे राऊंड शेपमध्ये असं गोलाई भागमध्ये देऊन घ्यायचं आणि मधलं भागचं कट करून घ्यायचं. आणि हे व्हीनेक हा आकाराचा खूप डीप आहे हा गळा समोरचा, आणि बॅकचा पण तसंच ठेवला आहे मी डीप, पण व्हीनेकचा गळा आहे.
आता हे आपल्याला बॅकचे पार्ट, बॅकचे पण तेवढंच चौदा उंची प्लस दोन इंच सतराची पूर्ण आपण सॉरी सोळा पूर्ण उंची घेतली. शोल्ड गळा तीनचा घेतला, शोल्डर साडेतीन, टोटल पावणे साडेसहा, बगल उंची साडेसहा, आपली घडी दहा प्लस दोन इंच बारा, हे आपलं झालं मेजरमेंट. हे दीड इंचावर गोलाई देऊन घेतली मी, हे बॅकचं मेजरमेंट. आता तुम्हाला जेवढा गळा हवा आहे तेवढा तुम्ही तुमच्या हिशोबाने तुम्ही टाकू शकताय. मी पण हे बॅकचा पण गळा अकराच ठेवला आहे, त्याला हलकासा गोलाईचा भाग देऊन घेतला. त्यानंतर आता कटिंग करते. हे खूप सोपी पद्धत आहे माझी कटिंग करण्याची. हे बघा झालं. आता हे मेन फॅब्रिकवर कशी कटिंग करायची, सगळे पार्ट आधी प्रॉपर असे ठेवून घ्यायचे, टाचपिन लावायची. हे बघा बघा हे प्रॉपर हे आपले समोरचे फ्रंट पूर्ण पार्ट प्रिन्स कटचे त्याच्यातच मी अटॅच करून व्यवस्थित प्रॉपर शिवून घेत असते. तर हा माझा पूर्ण कटिंगचा व्हिडिओ आणि टीचिंगचा पण मी सेकंड पार्ट नक्कीच शेअर लवकरच करेन, तो पण बघा की मी कशा पद्धतीने त्याला शिव टीचिंग केलेली. ही कटिंगचा मेन पूर्ण एक भाग वेगळा केला मी आणि शिवण्याचा पूर्ण वेगळा पार्ट बनवणार आहे. ते चॅनलवर नक्की जाऊन पूर्ण बघा तुम्ही, मी लवकरच पोस्ट करेल तो व्हिडिओ. बघा अशा पद्धतीने प्रॉपर आधी कटिंग करून घ्यायची व्यवस्थित. आता हे बॅकचं बॅकचं पण असं पद्धतीनेच आहे ना, ह्याच्यात स्लीव्ज मी लावलेल्या नाहीत, सिवलेस ब्लाऊज आहे हे, सिवलेस पॅटर्न आहे, कारण कारण ह्याला सिवलेस वगैरे लावले नाहीत मी. खूप छान दिसते हे ब्लाऊज. माझ्या चॅनलवर नवीन असेल तर कमेंट, लाईक, शेअर नक्की करा आणि.